पैसे भरलेले आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांचे पंप installation बाकी आहे तर त्याविषयीच्या एक नवीन म्हणजे अशी अपडेट आहे की ज्या शेतकऱ्यांचे दोन हजार एकवीसचे अर्ज होते तर अशा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना जे आहे तर ते पेमेंटचे ऑप्शन आलेले आहेत. तर आता आपण हा व्हिडिओ यासाठी बनवत आहोत की नवीन जे पंपाचं मटेरियल आलेलं आहे सोलर पंपसाठीचं, तर त्यामध्ये नेमकं काय बदल आहेत. कारण मागे एक माहिती आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला मी शेअर केली होती की बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी पंप इन्स्टॉल केले पण त्यांना जे जुने मटेरियल होते तर ते भेटलेले होते. तर आता काही जे नवीन मटेरियल आले त्यामध्ये काय बदल झाले आहेत. काही शेतकरी म्हणतात की आम्हाला प्लेट्स जे आहेत तर ते कमी आलेले आहेत. तर आपण बघू शकता अशा तर त्या ठिकाणी इन्स्टॉल केलेलं आहे. हा तीन एच पीचा solarpump आहे आणि यासाठी आता फक्त सहा प्लेट नऊ दाखवलेले होते. आपण बघू शकता या ठिकाणी प्लेटमधील जो गॅप आहे तर तो साईज वगैरे प्लेट्सची वाढवण्यात आली. साधारण आपल्या पूर्वीची जे प्लेट होती तर ते दीड प्लेट म्हणजे आताची एकच प्लेट आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी गडबडून जायचं नाही की आपल्याला कमी प्लेट्स आलेले आहे किंवा पाणी जे आहे solarpump तो कमी देईल किंवा मोटरचे प्रेशर पाण्याचे आहे तर ते कमी येते. तर मित्रांनो यावरती बघू शकता आता हे नवीन installation असल्यामुळे कुठल्याही प्रकारच्या वरती जे सोलर पॅनल आहेत तर कुठल्याही प्रकारच्या वरती खराबी वगैरे नाही आहे. त्या कारणाने याचं प्रेशर वगैरे जे आहे तर तो मेंटेन आहे पाण्याचा. त्यानंतर आता खालच्या साईडला आपल्याला जे स्ट्रक्चर आहे ज्यावरती पंप इन्स्टॉल केलेला आहे तर अशा बघू शकता आपण स्ट्रक्चर एकदम सेम आहे, फक्त यामध्ये जे स्टार्टर वगैरे आहे तर ते क ज्या कंपनीचं असेल ते रा असते. त्याचबरोबर आता इन्स्टॉलेशनसाठी वरती जॉईंट वगैरे आहे जसे की युमी कंपनीचे होते त्याच पद्धतीने आहे. फक्त या ठिकाणी स्टार्टर जे आहे तर ते या ठिकाणी पाईपवरती टेकून फिट करण्यात आलेले आहेत. तर बघू शकता आपण या ठिकाणी जी के एनर्जी जी आपण व्हिडिओमध्ये मागे सांगितलेली बेस्ट कंपनी आहे म्हणून, तर त्याच कंपनीचं installation या ठिकाणी झाले. आता याला मोबाईलद्वारे ऑन ऑफ करण्याची देखील सुविधा जी आहे तर ती ज्यावेळेला आपला सर्वे कंप्लीट होईल नेक्स्ट टाईम, म्हणजे आता इन्स्टॉलेशननंतर एक लाईनमॅन सर्वे होणार आहे, जे कंपनीचे इंजिनियर असतात तर ती येऊन या ठिकाणी सर्वे करून जातील आणि आपल्याला तो जो कोड आहे ऑन ऑफ करण्यासाठी तर तो देऊन जाणार आहे. तर यानंतर आता या ठिकाणचे जे बॅक साईड आहे स्टार्टरची किंवा कंट्रोलरची तर त्या ठिकाणीच त्याचा जी पी एस टॅग देखील लावण्यात आले आहे. तर अशा प्रकारची ही जी माहिती आहे तर त्या व्हिडिओमध्ये आहे. ज्या शेतकऱ्यांनी काही प्रश्न विचारलेले होते मागील व्हिडिओमध्ये तर त्यांचे काही दोन चार प्रश्न आहेत, यदा कदाचित आपले देखील असे काही प्रश्न असू शकतात, तर ते प्रश्न आता आपण बघूयात त्यांचे उत्तर काय असणार आहे. आणि आपण जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बरेच सारे शेतकरी मित्र फक्त चॅनलला व्हिजिट करतात.
आणि व्हिडिओ बघून निघून जातात. तर मित्रांनो, आता यामध्ये काही शेतकऱ्यांना जे आहे तर ते एस एम एस आलेले नाही आहेत, जे की पेमेंटसाठी सर्व बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पेमेंटचे एस एम एस आलेले आहेत. मेडा किंवा mahavitran वेबसाईटवरती ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते तर अशा शेतकऱ्यांना पेमेंटचे एस एम एस आले, पण काही शेतकऱ्यांना पेमेंटचे एस एम एस आले नाही. तर त्यांनी आपल्या नजी नजीकच्या mahavitran विभागामध्ये चौकशी करा किंवा जो मोबाईल नंबर दिला आहे त्यावरती एस एम एस प्राप्त झालेला आहे का ते एकदा चेक करा. नसेल झालेला, रिचार्ज वगैरे संपलेला असेल तर रिचार्ज करून आपण त्याच्याविषयी जी माहिती आहे तर ती घेऊ शकता. त्याचबरोबर त्या ठिकाणी फॉरगेट म्हणून देखील ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून आपण आपला युजर नेम जे आहे तर ते पुन्हा परत एकदा मिळवू शकता. आता ज्या शेतकऱ्यांचे मोबाईल नंबर चुकलेला आहे तर म्हणजे अर्ज करताना त्यांनी mahavitran विभागामध्ये जाण्याची गरजेचे आहे, कारण त्याच ठिकाणी आपला जो मोबाईल नंबर आहे तर तो चेंज करून दिला जाऊ शकतो. त्यानंतर आता काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की ही कंपनी चांगली आहे का किंवा ती या कंपनीत कॉन्टॅक्ट नंबर द्या. आता मागे आपण कॉन्टॅक्ट नंबरसाठी बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना ज्या लिंक्स वगैरे जे आहेत तर ते प्रोव्हाइड केले होते. त्यामध्ये जे विविध कंपन्या आहेत, जी के असो, लुबी सोलार असो, ज्या कंपन्या आहेत तर त्यांचे सर्व कॉन्टॅक्ट नंबर देण्यात आले. तर ते आपल्या वेबसाईटला जाऊन आपण बघू शकता किंवा यापूर्वीचे जे लाईव्ह व्हिडिओ असतील किंवा रेकॉर्डेड व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत तर त्या व्हिडिओमध्ये आपण ते भेट देऊन किंवा ते व्हिडिओ बघून त्या ठिकाणी कशा प्रकारे नंबर काढायचा आहे किंवा काय नंबर सांगितलेला आहे ते आपण बघू शकता. त्याचबरोबर आता काल आपण एक सोलार पंपाचं जे पेमेंट करायचं आहे तर त्याच्याविषयीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे चॅनलवरती. तर यामध्ये सुरुवातीपासून आपल्याला लिंक भेटल्याच्यापासून ते शेवटपर्यंत पेमेंट करण्यापर्यंत संपूर्ण प्रोसेस जी आहे तर ती लाईव्ह दाखवण्यात आली आहे. शेवटपर्यंत म्हणजे जे रिसिप्ट जी आहे पेमेंट केली ती भेटेल तोपर्यंत तो संपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे तो व्हिडिओ बघा. आपल्याला यदा कदाचित पुढील काही दिवसामध्ये पेमेंटचे ऑप्शन येऊ शकते, त्यामुळे आपल्याला जी माहिती आहे पेमेंट कशी करायची तर ती माहिती असायला हवी. त्याचबरोबर आता काही शेतकरी नवीन अर्ज करणार आहेत तर त्यांनी डॉक्युमेंटची पूर्तता जी आहे तर ती व्यवस्थित पद्धतीने करा. सामायिक क्षेत्राचा जे बॉन्ड वगैरे द्यायचा आहे किंवा लेखी दोनशे रुपयाचा बॉन्ड करायचा आहे तर तो संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे तर ते कंप्लीट द्या, म्हणजे अर्ज रिजेक्ट होणार नाही. ज्यांचे अर्ज रिजेक्ट झाले त्यांनी यावा मागील त्याला solarpump या वेबसाईटवरती पुन्हा अर्ज केले तर देखील चालणार आहे. आता आपले जर काही प्रश्न असतील तर ते पुढील लाईव्हमध्ये बघू. आता आपले जे काही प्रश्न असतील यदा कदाचित हा लाईव्ह संपल्यावरती किंवा रेकॉर्डेड अपलोड झाल्यावरती आपण हा व्हिडिओ बघत असाल तर आपण खाली प्रश्न विचारू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा नेक्स्ट लाईव्हमध्ये आपले प्रश्नाचे उत्तर जे आहे तर ते दिले जाणार आहे. आणि आता मागील त्याला solarpump योजनेचे काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की सुरुवातीपासून स्टेप बाय स्टेप व्हिडिओ जे आहे तर ते दाखवा, पेमेंटचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केल्यावरती. तर मित्रांनो, आता जे स्टेप बाय स्टेप माहिती mahavitran विभागाच्या सोलार पंपासाठीच्या अर्जाची माहिती, त्याला solarpump या योजनेअंतर्गत अर्ज करण्यापासून तर ते पेमेंट करण्यापर्यंत तर ती संपूर्ण आपण आता प्रत्येक दिवशी एक एक व्हिडिओ अशा प्रकारे करून आपल्या चॅनलवरती देणार आहोत. त्यासाठी चॅनलची लिंक किंवा या व्हिडिओची लिंक आपल्या इतर मित्रांना शेअर करा, म्हणजे त्यांना देखील अर्ज करण्याची पेमेंट भरण्याची जी माहिती आहे तर ती वेळेत मिळेल. त्याचबरोबर आपल्याला काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत.